मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये फारशी पावसाळी परिस्थिती नाही. मात्र एखादा डब्ल्यू डी काही राज्यांमध्ये हलकी ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस देऊ शकतो असं वातावरण आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक चक्राकार स्थिती आहे, परंतु याचा भारतीय हवामानावर लगेचच परिणाम होणार नाही. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो आहोत की एक डब्ल्यू डीचा प्रभाव राजस्थान, मध्य प्रदेशच्या दिशेने सरकतो आहे, त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती या राज्यांमध्ये होऊ शकते. या पलीकडे हवामानात फारसा पावसाळी प्रभाव नाही. जी एफ एसच्या टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि पश्चिम विदर्भामध्ये बऱ्यापैकी थंडी वाढलेली आहे. ही थंडी सोळा तारखेलाही जोरदार वाढणार आहे महाराष्ट्रामध्ये. या थंडीचा प्रभाव दक्षिणेकडून सतरा तारखेला कमी व्हायला लागेल. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी अठरा तारखेला थंडी राहणार आहे. या ठिकाणी एकोणीस तारखेला थंडी राहील. विदर्भातील थंडी वीस तारखेला कमी होणार आहे. साधारण एकवीस तारखेपासून विदर्भात ढगाळ वातावरण तयार होत आहे. या ढगाळ वातावरणाचा मराठवाडा आणि विदर्भावर परिणाम राहणार आहे. आपण बघतो जवळपास चोवीस तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी राहणार आहे, परंतु एक आपण असं बघतो की चोवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा अधिक थंडी राहण्याची शक्यता राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव पंचवीस तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे पूर्व भारतात, उत्तर भारतामध्ये अतिउत्तरेला पावसाळी वातावरण तयार होईल. अगदी एकोणतीस तारखेपर्यंत डब्ल्यू डीचा प्रभाव वाढत जाणार आहे, परंतु महाराष्ट्रात या डब्ल्यू डीचा लगेचच प्रभाव होणार नाही. पंधरा तारखेला संपूर्ण भारताचा जरी विचार केला तरी फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. फारसं पावसाळी वातावरण आपल्याला सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात दिसत नाही, पण पूर्व भारतात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. आपण अठरा तारखेला बघतो पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार होतंय, त्याच वेळेस दोन्ही समुद्रांमध्ये थोडं वातावरण निर्मितीचा भाग दिसतोय. एकोणीस वीस तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रामध्ये हलकी पावसाळी परिस्थिती आहे. पूर्व भारतामध्ये ओरिसा, पश्चिम बंगाल किंवा पूर्वेकडील अनेक राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल, परंतु त्याचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही. आपण एकवीस बावीस तारखेला बघतो की केरळ, तामिळनाडूकडे पावसाळी वातावरण सरकत आहे, पण चोवीस तारखेला थोडं वातावरण बदलताना बघतो. यामध्ये आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये, ओरिसा, छत्तीसगडपर्यंत पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. याचा प्रभाव थोडा पूर्व विदर्भावरही पडण्याची शक्यता आहे. एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलनुसार आपण थोडे हवामानातले बदल बघतो आहोत. आपल्याला साधारण अठरा जानेवारीपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये दिसत नाही, परंतु पंचवीस तारखेपर्यंत उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव वाढतोय. पूर्व भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता एक्सटेंडेड फोरकास्टने दाखवली आहे. त्याचबरोबर आपण पंचवीस तारखेनंतर म्हणजे शेवटचा आठवडा जो आहे एक फेब्रुवारीपर्यंतचा, तेव्हा डब्ल्यू डींचा प्रभाव उत्तर भारतामध्ये वाढत असून दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला, खास करून बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एखादी चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. तर अगदी आठ फेब्रुवारीपर्यंत बघितलं तर डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येणार आहेत आणि उत्तर भारतात पावसाचा प्रभाव वाढणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलण्याचे संकेत एक्सटेंडेड फोरकास्टने दिले आहेत की थोडी वाऱ्यांची दिशा महाराष्ट्रामध्ये बदलण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रातून भूभागावर वारे येणार असल्यामुळे थोडी सतरा अठरा तारखेला ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आपण बघतो बावीस तारखेला पुन्हा एकदा वाऱ्यांची दिशा बदलणार आहे. जसे भूभागावर बाष्पयुक्त वारे येतील तसं पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. आपण विदर्भात बघतो तेवीस तारखेला एक हजार तेरा हेक्टोपास्कलचा कमी दाब तयार होणार आहे. त्यामुळे जसा कमी दाब भूभागावर तयार होतो तसं बाष्पयुक्त वारे खेचले जातात.